एकदा माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मागच्या आठवड्यामध्ये मीशोमध्ये जो सेल होता दसऱ्यानिमित्त, तर तिथून मी काही वस्तू मागवलेल्या आहेत आणि त्याचे एक एक व्हिडिओ केलेले आहे मी, कारण मागे पुढे पार्सल मिळालेले आहे त्याच्यामुळे. तर चला मग काय काय घेतलं मी तुमच्याशी शेअर करते. आणि अगदी स्वस्तामध्ये मला वस्तू मिळालेल्या आहे आणि छान क्वालिटीच्या मिळालेल्या आहे. परत सेल आपला 4 तारखेला चालू होणार आहे, तुम्ही पण सेलमधून घ्या दिवाळीनिमित्त. बऱ्याच ऑफर असतात आणि बऱ्यापैकी आपल्याला रिझनेबल रेटमध्ये मिळतात, जे की आपण मार्केटमधून आणतो सेम त्या क्वालिटीचे ते मिळतात. चला मग व्हिडिओला सुरुवात करू. तर पहिलं पार्सल आहे छान असं कॉटनचं कार्पेट आणि मला हे कॉटनमध्येच घ्यायचं होतं, म्हणजे ते कसं जास्त वजनी पण राहत नाही आणि आपण धुवू पण शकतो. आणि बघू शकता अशा पद्धतीचं हे कार्पेट आहे, 280ला पडलेलं आहे मला. आणि सेल सुरू असतानाच मी ते बुक केलेलं होतं. बऱ्याच दिवसापासून ते बुक करून ठेवलं, पण सर्वात लास्ट मला हेच पार्सल मिळालेलं आहे. आणि 5 बाय 7 फीट आहे हे आणि क्वालिटी पण एकदम छान आहे. आता म्हटलं दिवाळी आहे तर दिवाळीसाठी एखादं कार्पेट तरी छान असायलाच हवं. तसंच आता पुढे थंडी पण वाढणार आहे तर खाली टाकायला छान होतं ते. तर अशा पद्धतीचं हे कार्पेट आहे, छान असं लांबी रुंदी आहे आणि क्वालिटी पण एकदम छान आहे, डिझाईन पण छान आहे. आणि विशेष करून म्हणजे हे आपण थंडीच्या दिवसामध्ये खूप वापरू शकतो. तर अशा पद्धतीचं हे माझं पहिलं पार्सल. त्यानंतर दुसरं पार्सल आहे हे किचन क्लीनर, जे की आता आपल्याला किचनमध्ये आवश्यक पडतो. याच्याने किचनच्या खिडक्या, टाईल्स किंवा गॅस शेगडी, तसेच मिक्सर, स्विच बोर्ड असं बऱ्याच उपयोगी आहे हे किचन क्लीनर. आणि हे 82 रुपयेला पडलं मला. याचे रिव्ह्यू मी बघितले, छान वाटले, म्हटलं चला घेऊन बघूया. आणि यावेळेस मी सर्व आता उपयोगी पडतील अशाच वस्तू मागवून घेतलेल्या आहे. अजून बऱ्याच वस्तू मला मागवायच्या होत्या पण त्या राहून गेल्या. आता परत 4 ऑक्टोंबरला सेल आहे तेव्हा परत 1-2 वस्तू मागवायच्या आहे. आणि दिवाळीनिमित्त तर काही ना काही म्हणजे घ्यावंसंच वाटतो. तर आता म्हटलं साफसफाई आपली दिवाळीची सुरू असते, तर हे किचन क्लीनर खूप उपयोगी पडेल, कारण सर्फ साबण एकदम यूज आपण नाही करू शकत. त्याच्यामुळे हे मी थोडं भिंतीवर पण ट्राय करून बघितलं. भिंतीवर पेनाचे डाग होते, थोडं मी स्प्रे केलं आणि 1 ते 2 मिनटांनी ते लगेच पुसलं तर छान असं क्लीन झालं आणि भिंत पण व्हाईट दिसायला लागली. तर मला हे खूप उपयोगी वाटलं, म्हणून मग मी हे पण मागून घेतलं. त्यानंतर तिसरं पार्सल आहे हे सेन्सॉर वॉटर लाईट दिया. तर हे मी 12 पीस मागून घेतलेले आहे. हे मला 110ला पडलेले आहे. आणि म्हटलं दिवाळीसाठी तरी दिवाळी पाहिजेच, तसे तर आपण मातीचे वापरतोच, पण हे पाण्यावरचे आहे आणि छान असे हलके आहेत, जे की आपण रांगोळी वगैरे काढली, एखाद्या भांड्यामध्ये पाणी ठेवून गुलाबाच्या पाकळ्या ठेवून त्यावर हे दिवे जरी ठेवले ना तर ते छान असे तरंगतात, म्हणजे मातीचा दिवा तरी तो तरंगत नाही, म्हणून मी हे मागून घेतले. तर हे 12 पीस मागवलेले आहे आणि क्वालिटी पण छान आहे.
बऱ्याच दिवसापासून मला हे घ्यायचे होते, पण शेवटी म्हटलं चला आता सेल आहे घेऊया आणि लवकरच दिवाळी सुरू होणार आहे तर आपल्याला उपयोगी पडेल. त्यामध्ये मी इथे पाणी पण टाकून बघितलं, म्हटलं चला व्यवस्थित आहे की नाही ते चेक करूया. तर बऱ्यापैकी दिवे छान निघालेले आहे, फक्त एका दिव्याचा प्रॉब्लेम आलेला आहे, एक दिवा सुरू झालेला नाही. म्हटलं एका दिव्यासाठी काय रिटर्न करायचं, मग मी ते रिटर्नला काही टाकलेलं नाही, राहू दिले. तर बघा पाणी टाकल्यानंतर किती छान सुरू होते. तर अशा पद्धतीने हे पूर्ण 12 पीसचा सेट मागवलेला आहे. परत मला 12 मागवायचे आहे, तर बघू आता पुढच्या सेलमध्ये. तर पहा किती छान दिसतात, अगदी आपल्या दिव्यासारखे. तर अशा पद्धतीने हे आपले दिवाळीसाठी छान असे दिवे आहेत. तर हे माझं तिसरं पार्सल आणि खूप उपयोगी आहे, पडणार आहे, कारण कुठलीही वस्तू आपली वाया जात नाही. ते मातीचे तर आहेच माझ्याकडे भरपूर, पण मला अजून परत 12 मागवायचे आहे. त्यानंतर आपलं हे चौथं पार्सल आहे. हे एक टी शर्ट आहे जे की मुलीला पाहिजे होतं, तिला बऱ्याच दिवसापासून ते टी शर्ट घ्यायचं होतं. आणि या टी शर्टमध्ये कॉम्बो पण आहे, 3चा कॉम्बो पॅक आहे, 2चा आहे, त्यामध्ये वेगवेगळे कलर येतात. पण तिला हे एकच पाहिजे होतं की 07 नंबर असलेलं, कारण तिला 07 नंबर असलेलं खूप आवडतं, म्हणून मग मी हे मागवलेलं आहे. हे 190 रुपयाला पडलं आणि कॉटनचं मटेरियल आहे, क्वालिटी पण छान आहे, फक्त थोडा साईजचा प्रॉब्लेम आलेला आहे म्हणून मी ते एक्सचेंजला टाकलेलं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीचं आहे, छान आहे. मुलींना ट्युशनला किंवा बाहेर स्पोर्टमध्ये असेल तर घालायला खूप छान होतं हे. तर अशा पद्धतीचं हे टी शर्ट. त्यानंतर आहे आपलं हे पाचवं पार्सल, एक अनारकली कुर्ती. हे मी बऱ्याच दिवसापासून विश लिस्टमध्ये ठेवलेली होती, शेवटी मग आता यावेळेस मागून घेतली. हे 380ला पडली आणि रेयॉन मटेरियल आहे, क्वालिटी पण एकदम छान आहे. मला कुठलंही पार्सल यावेळेस रिटर्न म्हणजे टाकलेलं नाही आहे, कारण सर्व व्यवस्थित मिळालेले आहे, फक्त थोडे मागे पुढे झालेले आहे. परत 2 पार्सल यायचे आहेत. तर बघू शकता कुर्ती छान आहे, मस्त गळ्यावर डिझाईन आहे, खाली पण डिझाईन आहे आणि हे प्रिंट न निघणारी आहे. मी बघितलं ते छान आहे प्रिंट, नाहीतर काही ड्रेसवरची लगेच निघून जाते. तर अशा पद्धतीने आहे, मागे छान अशी लेस आहे बांधायला. तर असे माझे 4 ते 5 पार्सल हे आलेले आहे, परत 2-3 यायचे आहे, ते आले की पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे. आणि परत 4 तारखेला आपला सेल सुरू होत आहे मीशोचा, तर छान अशी खरेदी करा. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.